अरे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप खूप कोसळू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरून दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे. पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. साऱ्यांना आभाळ माया मिळू दे.